भारतीय रेल्वेमध्ये ग्रुप डी पदांची मेगा भरती निघालेली आहे. बत्तीस हजारांपेक्षा जास्त पदांसाठी ही भरती निघालेली आहे. जर तुमची दहावी झाली असेल किंवा जर तुमची बारावी झाली असेल किंवा जर तुमचा I T I झाला असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. हा फॉर्म ऑनलाईन कशा पद्धतीने भरायचा याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. जर तुम्ही ओपन किंवा ओ बी सीमधून जर असाल तर तुम्हाला पाचशे रुपयाचं पेमेंट या ठिकाणी करावं लागेल आणि जर तुम्ही एस सी किंवा एस टी किंवा महिला असाल तर तुम्हाला अडीचशे रुपयाचं पेमेंट या ठिकाणी करावं लागेल. हा अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख तुम्हाला बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म ऑनलाईन कशा पद्धतीने भरायचा याची ए टू झेड प्रोसेस आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. बीचा ग्रुप डीचा ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे बघूयात. तर सर्वप्रथम मित्रांनो, या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या ठिकाणी बघू शकता W W R R B apply dot G O V dot in अशा प्रकारची ही वेबसाईट आहे. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. लेटेस्ट अपडेटमध्ये तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला या ठिकाणी जाहिरात अपडेट करण्यात आलेली. ती जाहिरात या ठिकाणी तुम्ही क्लिक करून संपूर्ण इन्फॉर्मेशन त्यावरती बघू शकता. तर या ठिकाणी बघू शकता, ही अशा प्रकारची ही जाहिरात आहे. रेल्वेमार्फत काढण्यात आलेली ही जाहिरात आहे. यामध्ये फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतील, इन्फॉर्मेशन सर्व तुम्हाला दिले. होमपेजला या ठिकाणी जर पहिल्यांदाच फॉर्म भरत असाल तर क्रिएट अन अकाउंट आणि जर अगोदर फॉर्म भरला असेल तर ऑलरेडी have an account. तर आपण पहिल्यांदाच भरतोय म्हणून क्रिएट अन अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता या ठिकाणी सांगितलं आहे बुवा एकदाच रजिस्ट्रेशन होईल, परत रजिस्ट्रेशन होणार नाही, त्याला ओके करायचं आहे. जर अगोदर असेल तर ऑलरेडी have account हा ऑप्शन निवडायचा. तर आपण नवीन फॉर्म भरतोय. कंट्री या ठिकाणी नॅशनॅलिटी, कंट्री ऑफ नॅशनॅलिटी सर्वप्रथम या ठिकाणी इंडियन नॅशनॅलिटी आपली या ठिकाणी निवडून घ्यायची. तर इंडियनवरती क्लिक करा. खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर बघू शकता full name as per your mark matriculation certificate, म्हणजेच काय दहावीच्या मार्कशीटनुसार तुमचं नाव टाकायचं आहे. आडनाव अगोदर राहील. परत रिटाईप फुल नेममध्ये परत दहावीच्या मार्कशीटनुसार नाव टाकायचं आहे. तुमच्या नावात बदल झाला असेल तर या ठिकाणी यस करा, have change name, नसेल तर नो. नंतर डेट ऑफ बर्थ टाकायची, दिनांक, महिना आणि वर्ष जशी तुमच्या स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा मॅट्रिक्युलेशन सर्टिफिकेटवर असेल. परत डेट ऑफ बर्थ टाकायची रिटाईप डेट ऑफ बर्थमध्ये. नंतर जेंडर, मेल फिमेल काय जे असेल ते जेंडर सिलेक्ट करा. परत जेंडर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जेंडर सिलेक्ट केल्यानंतर फादर्स नेम या ठिकाणी फक्त तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, जसं तुमच्या मार्कशीटवर असेल तसं. रिटाईप फादर नेममध्ये परत तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव.
मदर नेम या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आईचं नाव, परत रिटाईप मदर नेममध्ये परत तुमच्या आईचं नाव, ईमेल ॲड्रेस टाकायचा आणि जनरेट ईमेल ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या ईमेलवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाका. मोबाईल नंबर टाकायचा, परत जनरेट ओ टी पी करायचं, तुमच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येतील, तो ओ टी पी टाकून द्यायचा. खाली यायचं आधार व्हेरिफिकेशन, आधार कार्डचा नंबर टाका आणि generate Aadhaar O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी व्हेरीफाईड करा. या ठिकाणी एक कन्सर्ट दिला आहे, त्याला टिक करायचं आहे. पासवर्ड तुमचं नाव at the rate one two three किंवा कन्फर्म पासवर्डमध्ये सुद्धा तोच पासवर्ड टाकायचा. I am not रोबोटवरती क्लिक करा आणि या ठिकाणी preview and create an account या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता या ठिकाणी प्रॉब्लेम असतो तुमच्या आधारचा. बघू शकता तुमचा आधार तर व्हेरीफाईड झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता आधार is verified, पण खाली दिलं आहे please enter why your Aadhaar details are different from matriculation. म्हणजे काय, तुमच्या आधारवरील आणि तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरील नावात का बदल आहे ते द्यायचं आहे. तर या ठिकाणी द्यायचं आहे the difference is the surname position in Aadhaar is last and matriculation certificate is first. म्हणजेच काय, तुमचा आधार कार्डवरील आणि मॅट्रिक्युलेशनवरील नाव सेम आहे, फक्त आधारवर ते नाव नंतर आहे आणि मॅट्रिक्युलेशनवर अगोदर आहे, अशा प्रकारे द्यायचं आहे. परत या ठिकाणी preview and create an account या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या फॉर्मचं प्रिव्ह्यू दाखवलं जाईल. सर्व इन्फॉर्मेशन बघून घ्या आणि या बॉक्सला टिक करायचं आहे कन्सर्टला. क्रिएट अन अकाउंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं अकाउंट क्रिएट होईल, याला प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. अकाउंट क्रिएट सक्सेसफुली अशा प्रकारे येईल, युजर क्रिएटेड सक्सेसफुली. आता ज्यांनी अगोदर फॉर्म भरला आहे त्यांनी डायरेक्टसुद्धा लॉग इन केलं शकता. त्याच पद्धतीने आपलंसुद्धा अकाउंट या ठिकाणी क्रिएट झालेलं आहे. म्हणजे काय, ऑलरेडी have an अकाउंटवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचा या ठिकाणी ईमेल ॲड्रेस किंवा मोबाईल नंबर टाकायचा आहे. खाली तुमचा पासवर्ड टाकायचा आहे, जो पासवर्ड तुम्ही बनवला असेल तो. सर्व इन्फॉर्मेशन टाका, तुमचा ईमेल किंवा पासवर्ड, खाली पासवर्ड, तुमचं नाव, ॲट the rate काय जे असेल तो. I am not रोबोटवरती क्लिक करायचं आणि लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं. या ठिकाणी तुमचं पेज या ठिकाणी लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतर थोडा वेळ वेट करायचं. या ठिकाणी बघू शकता. आता खाली यायचं आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमची जाहिरात तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. आपली जाहिरातचा क्रमांक जर बघू शकता तर या ठिकाणी सी ई एन आठ दोन हजार चोवीस अशा प्रकारचे हे जाहिरातचा क्रमांक आहे, ज्याचे फॉर्म तेवीस एक दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झाली ते बावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत. Select R R B which wish to apply, तर या ठिकाणी तुम्हाला कोणत्या आर आर बीसाठी ॲप्लाय करायचं ते या ठिकाणी निवडायचं आहे. त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता चंद्रपूर असेल, सॉरी चेन्नई असेल, गुवाहाटी असेल किंवा मुंबई असेल, पटना असेल, रांची असेल, तुम्हाला कोणता आर आर बी निवडायचं आहे तर मी आर आर बी मुंबई निवडतो. नंतर खाली I am not currently debarred by any R R B त्यावरती क्लिक करायचं आणि नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ या ठिकाणी वेट करायचं आहे. आता या ठिकाणी बघू शकता आर आर बी मुंबई आपण निवडली, हा कन्सर्ट येईल, याला कट करायचा आहे. आता पाच स्टेपमध्ये आपल्याला फॉर्म कंप्लीट करायचं. Personal details, other detail, educational, upload profile photo आणि प्रिफरन्स द्यायचा आहे तुम्हाला.
या पाच स्टेपमध्ये खाली यायचं आहे, मॅरिटल स्टेटस मॅरिड आहे की अनमॅरिड आहे ते निवडायचं आहे. नंतर रिजन, तुमचा धर्म निवडायचा आहे. रिजनवर हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बुद्धिस्ट, जैन, झोरोस्ट्रियन जो धर्म तुमचा असेल तो निवडा. मदर टंग या ठिकाणी मातृभाषा निवडायची, आपली मराठी मातृभाषा निवडून घ्यायची. Choice of language for examination, कोणत्या भाषेमध्ये तुम्हाला हा पेपर द्यायचा, तर आपण मराठी भाषा या ठिकाणी निवडून घेऊ. तुम्हाला जी निवडायची असेल ती तुम्ही निवडू शकता. तरी मी मराठीवरती क्लिक करतो. Permanent visible mark of identification म्हणजेच काय, तुमच्या चेहऱ्यावर जन्मताच किंवा तुमच्या शरीरावर जन्मताच काही खूण असेल तर ती द्यायची. समजा चेहऱ्यावर जर तीळ असेल तर मोल ऑन फेस अशा प्रकारे देऊ शकता किंवा कट असेल mole on right hand cut अशा प्रकारे तुम्ही हे देऊ शकता. तर मी या ठिकाणी टाकून देतो. तुमच्या जे खूण असेल ती टाकायची किंवा एन ओ एन ए करायचे सगळ्यात नसेल तर. नंतर कम्युनिटी निवडायची. ओपनवाल्यांनी अनरिझर्व निवडा, S C, S T, O B C, E W S G category तुमची असेल ती कॅटेगरी. समजा मी इथे ओ बी सी निवडतो तर मग सांगितलं की ओ बी सी निवडलं तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. खाली द्यायचं ओ बी सी नॉन criminal तर यस तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे. I अंडरस्टँडवरती क्लिक करा. नेम ऑफ the caste म्हणजे तुमच्या जातीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर कम्युनिटी सर्टिफिकेट नंबर म्हणजेच काय, तर तुमच्या सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे या ठिकाणी. खाली यायचं आहे सर्टिफिकेट इश्यू ऑथॉरिटी म्हणजे कोणी तुमचं सर्टिफिकेट इश्यू केलं आहे, तहसीलदार आहे की सब डिव्हिजनल ऑफिसर आहे काय, तर जनरली सब डिव्हिजनल ऑफिसरच या ठिकाणी कास्ट नॉन क्रिमिनल किंवा कास्ट इश्यू करतात. तर S D O sub divisional officer या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. या ठिकाणी जो पर्याय तुमच्या याच्यावर असेल, तुमच्या सर्टिफिकेटवर असतं बघा कोपऱ्यात, ते निवडायचं आहे. इश्यू स्टेट, कोणत्या स्टेटमध्ये तुमचं नॉन क्रिमिनल आहे तर महाराष्ट्र. नंतर खाली क सर्टिफिकेट डेट इश्यू म्हणजेच कोणत्या तारखेला तुमचं सर्टिफिकेट काढलं आहे ती डेट या ठिकाणी तुम्हाला टाकायची. ती डेट व्यवस्थित टाकून घ्या. डेट टाकल्यानंतर खाली यायचं आहे, ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेसमध्ये तुमचा पोस्टल म्हणजेच ॲड्रेस या ठिकाणी परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस असे दोन ॲड्रेस आहे. प्रेझेंट सध्या राहत असलेला पत्ता द्यायचा आहे, कोणतं राज्य आहे, कोणता जिल्हा आहे, या ठिकाणी राहत आहे कुठे, पोस्ट कोणता आहे, नंतर जवळची सिटी काय, पिनकोड काय, आणि हाच जर तुमचा कायमचा पत्ता असेल तर या बॉक्सला टिक करा. ॲटोमॅटिक इकडला ॲड्रेस इकडे कॉपी होऊन जाईल. तर आपलं दोन्ही ॲड्रेस सेम आहेत. मी एकदा ॲड्रेस या ठिकाणी टाकून घेतो. ॲड्रेस टाकून सेव्ह ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करतो. तुम्ही सुद्धा व्यवस्थित ॲड्रेस टाकायचा, दोन्ही वेगळे असेल दोन्ही वेगळे टाका, एकच असेल तर एकच टाकू शकतो. आणि सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं. ॲड्रेस सेव्ह झाला आहे. आता नेक्स्ट ऑप्शनवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं. नेक्स्टला द्यायचं आहे आपल्या कॅटेगरी डिटेल्स. आता या ठिकाणी बघू शकता. नंतर एक सर्व्हिसमॅन आहे का, असेल तर येस, नसेल तर नो. बेंचमार्क डिसेबिलिटी अपंग असेल तर येस, नसेल तर नोवरती क्लिक करायचं. नंतर या ठिकाणी बघू शकता, जर तुम्ही अपंग असेल तर कोणत्या टाईपमध्ये अटंग अपंग आहे ते द्यायचं, नसेल तर डायरेक्ट नो करा. नंतर बघा स्क्राईब डिटेल म्हणजेच काय, तुम्हाला लिखाणाला किंवा एखादा ले रायटर वगैरे लागतो का, लागत असेल तुम्हाला रायटर वगैरे तर तुम्ही घेऊ शकता एखाद्या माणसाला तुमच्यासोबत, नसेल तर डायरेक्ट नो करा. नंतर बघू शकता इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास म्हणजेच ई बी सी असेल तर येस, नसेल तर नो या ठिकाणी. खाली यायचं आहे डिटेल्स ऑफ जर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, इंडियन रेल्वेचे एम्प्लॉय असेल तर येस, नसेल तर नो. करंट एम्प्लॉय जर स्टेट गव्हर्नमेंट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट नोकरीला असेल तर टाकायचं, नसेल तर not applicable करायचं आहे. नंतर खाली यायचं आहे details of course complete at apprentice. जर तुमची अप्रेंटिसियस कंप्लीट असेल, N S C guaranteed by N C V टीचा जो कोर्स असतो तो जर कंप्लीट असेल तरच याला येस करायचं आहे. मग कोणता ट्रेड होता, केव्हापासून करत आहे, कुठपर्यंत ते टाकायचं. नसेल तर डायरेक्ट याला नो करून टाकायचं आहे, काहीही टाकण्याची या ठिकाणी गरज नाही आहे. तर मी नो करतो. आता द्यायचं तुमच्या बँक डिटेल्स. बँक डिटेल्समध्ये काय, तुमचं या ठिकाणी अकाउंट होल्डर नेम म्हणजे तुमचं स्वतःचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. आता बँक डिटेल कशासाठी, तर only account number and I F S C code are use for refund, म्हणजेच तुमची फीस तुम्हाला परत केली जाते आर आर बीमार्फत. अकाउंट होल्डरचं नाव टाका, बँक अकाउंट नंबर टाका, कन्फर्म बँक अकाउंट नंबरमध्ये परत तोच बँक अकाउंट नंबर टाका, I F C code टाकायचा आणि कन्फर्म ऑप्शनवरती क्लिक करायचं. म्हणजेच व्यवस्थित सर्व इन्फॉर्मेशन भरू घ्या आणि सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. सेव्ह करून घेतो आणि नेक्स्टवरती क्लिक करतो. आता द्यायचे तुमचं क्वालिफिकेशन. क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही I T I देऊ शकता, एस एस सी देऊ शकता म्हणजेच मॅट्रिक्युलेशन किंवा एन एस सीसुद्धा देऊ शकता. तर मी या ठिकाणी आपलं दहावी झालेली आहे म्हणून मी मॅट्रिक्युलेशन एस एस सी हा पर्याय या ठिकाणी निवडतो. तुमचा I T I झाला असेल तर I T I निवडा. नंतर मॅट्रिक्युलेशन नंतर मग कोणत्या राज्यामध्ये तुमची दहावी झाली ते राज्य, कोणत्या जिल्ह्यामध्ये दहावी झाली, बोर्ड कोणतं तर आपलं महाराष्ट्र स्टेट बोर्ड ते टाकायचं आहे. नंतर या ठिकाणी डेट ऑफ पासिंग, कोणत्या तारखेला तुम्ही दहावी पास झाला ते सुद्धा टाकायचे. जी तुमच्या बोर्ड सर्टिफिकेटवर डेट असते ती टाकायची या ठिकाणी किंवा सर्टिफिकेटवर ती डेट या ठिकाणी टाकून घ्या. डेट टाकल्यानंतर रोल नंबर, तुमचा दहावीचा रोल नंबर टाकायचा आहे आणि समोर तुमचा दहावीचा टेन्थ क्लास सर्टिफिकेट म्हणजेच दहावीचा सर्टिफिकेट नंबर टाकायचा. रोल नंबर आणि सर्टिफिकेट नंबर दोन्हीसुद्धा वेगवेगळे आहेत, त्यावरती बघून तुम्ही टाकून द्यायचे आणि ॲड ऑप्शनवरती क्लिक करायचं. बेसिक डिटेल्स एकदम बेसिक डिटेल टाकल्यानंतर ॲड करायचे, तुमचे दहावीचे मार्क वगैरे ॲड झालेले. आता जर तुमचा I T I झाला असेल तर I T आयसुद्धा या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. एन एस सी झालं असेल तर एन एस सीसुद्धा देऊ शकता. तर आपलं दहावीचं झालं आहे म्हणून मी दहावी टाकून घेतो आणि नेक्स्ट करतो. आता तुम्हाला तुमचा फोटोग्राफ अपलोड करायचा आहे. काही या ठिकाणी क्रायटेरिया दिला आहे बघा. फोटोग्राफ तुमचा व्हाईट बॅकग्राऊंडचा असला पाहिजे, साईज त्याची पन्नास ते शंभर के बी दरम्यान, जे पी जी किंवा जे पी जी फॉर्मॅटमध्ये असला पाहिजे, ते तीनशे वीस ते दोनशे चाळीस पिक्सेलमध्ये असला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला आणि मागील दोन महिन्याच्या आतला फोटोग्राफ असावा असं सुद्धा सांगितलं. सिग्नेचरसुद्धा ब्लॅक किंवा ब्ल्यू पेनने केलेली असावी. तीस ते पन्नास के बीच्या दरम्यान मी अपलोड करून घेतो आणि सेव्हवरती क्लिक करतो. जर काही या ठिकाणी अपलोड करायला प्रॉब्लेम येत असेल तर खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट आहे, त्यावरती जाऊन डायरेक्टली तुम्ही तुमची साईन फोटो तयार करू शकता. मी सेव्ह करून घेतो आणि नेक्स्टवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ या ठिकाणी वेट करायचं आहे तुम्हाला. या ठिकाणी पोस्ट दाखवले जाईल. कोणती पोस्ट निवडायचं, एक दोन तीन चार पाच सहा सात अशा प्रकारे पोस्ट आहे. समजा जर तुम्हाला जी पोस्ट अगोदर घ्यायची, समजा सात नंबरची पोस्ट एक नंबरला घ्यायची असेल, प्रेफरन्स द्यायचा असेल या पोस्टला एक नंबर, नंतर मग दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, कोणतीही पोस्ट तुम्ही तुम्हाला जशी हवी त्या पद्धतीने निवडू शकता. खालील पोस्टसुद्धा वरती समजा एक नंबरला तुम्ही ही पोस्ट, दोनला ती सिरियल न टाकता तुमच्या मनाने तुम्हाला जी पोस्ट हवी असेल ती पोस्ट तुमच्या चॉईसनुसार या ठिकाणी निवडू शकता. अशा पद्धतीने तुम्ही त्या पोस्ट निवडून घ्यायच्या. मी पोस्ट निवडून घेतो. खाली येतो. खाली एक तुम्हाला कन्सर्ट दिला आहे, I have a excite and check my order post, या ठिकाणी त्यावरती क्लिक करा. खाली काही बॉक्स आहेत, त्या कन्सर्टला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर खाली प्लेस विचारलं आहे. प्लेसमध्ये कुठून तुम्ही फॉर्म भरलाय त्या गावचं नाव, शहराचं नाव किंवा सिटीचं नाव टाका आणि प्रिव्ह्यू ॲप्लिकेशनवरती क्लिक करा सेव्ह करून. नंतर या ठिकाणी नोवरती क्लिक करायचं, प्रिव्ह्यूवरती क्लिक करा. या ठिकाणी प्रेफरन्स नोवरती क्लिक करा. नोवरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्मचा प्रिव्ह्यू दाखवला जाईल. A to Z information check करायचे आणि या ठिकाणी परत एक कन्सर्न आला, I have a recheck my form, त्यावरती क्लिक करायचं आणि सबमिट करायचं. परत आर you sure तर सबमिट. नंतर pay with S B I pay या ऑप्शनवरती क्लिक करा. तुमचं पेमेंट येईल. परत टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून प्रोसीड करा. प्रोसीड केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता, यू पी आय हा ऑप्शन घेऊन तुम्ही नेट बँकिंग किंवा यू पी आयने पेमेंट करू शकता किंवा क्यू आर कोडनं सुद्धा. अशा पद्धतीने तुमचं फॉर्म भरणं झालेलं आहे. भेटू अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.